सावरकरांची जयंती आम्ही दरवर्षी साजरी करतो परंतु वर्षीपासून सावरकर प्रतिष्ठानाची आम्ही एक तिथे योजना केली सावरकर प्रतिष्ठान आणि अभिनव भारत शिक्षण संस्था हे म्हणून सावरकरांचा जन्मोत्सव दरवर्षी साजरा करण्याचं ठरवलं होतं त्या त्यानिमित्तानं एक सावरकराविषयी त्याच्या लेखनाविषयी सावरकराच्या व्यक्तिमत्वाविषयी त्यांच्या सामाजिक राजकीय जो जे जे कोणी करते जे कोणी माणूस काम करेल चांगला आणि त्याच्यामध्ये ती कमिटी नेमली ती कमिटी सगळ्याचा सर्वे करून त्या एक नाव अं त्या त्या नावाला त्या म्हणजे त्या व्यक्तीला या दिवशी आपण दरवर्षी एक सावरकर महोत्सवानी जन्म शताब्दी महोत्सवानिमित्त एक सावरकराचं सावरकरांच आपल्या नेताजी सुभाषचंद्र बोस महाविद्यालयातर्फे आणि अभिनवार संस्थेतर्फे हे गौरव पुरस्कार देण्याचं ठरले आहे या वर्षीचा पुरस्कार या वर्षीचा पुरस्कार आपले नांदेड मधले सावरकराविषयी आयुष्यभर ज्यांनी सावरकरांचं सावरकराविषयीवर काम केलं आणि एक थोर विचारवंत आणि परवा जे आपल्या अंदमानला अंदमानला जे हे सावरकर साहित्य संमेलन झालं त्या संमेलनाचे अध्यक्ष माननीय श्री शेषराव मोरे यांना आम्ही या वर्षी पुरस्कार देण्याचं जाहीर केलेला आहे आणि त्यानिमित्त या दोन दिवस सावरकर जयंती महोत्सवानिमित्त दोन दिवसाचे कार्यक्रम आहेत पत्रिका आपल्याला दिलेलीच आहे अठ्ठावीस तारखेला अं अभिवाचन स्पर्धा आहे सकाळी अकरा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता संगीतमय स्पर्धा जी, जी गीत वगैरे जे काव्य आहे त्याच्यावर संगीतमय स्पर्धा आहे आणि एकोणतीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता कुसुम सभागृहामध्ये आपले सावरकरावर काम केलेले सावरकराविषयी ज्येष्ठ अभ्यासक श्री योगेश सोमव्हा यांचं व्याख्यान आहे आणि त्या व्याख्याना या कार्यक्रमाचे उद्घाटन अं म्हणजे देवदत्त जोशी सहसंघटन म्हणजे अखिल भारतीय विद्या विद्यार्थी परिषद हे करणार आहेत आणि या कार्यक्रमानिमित्त योगेश सोमण यांचं व्याख्यान होणार आहे आणि या कार्यक्रमातच माननीय श्री शेषवाजी मोरे यांना आपण पारितोषक देणार आहोत या निमित्त मान्यवर सुद्धा उपस्थित राहणार आहेत त्याच्यामध्ये प्रतापराव बाजू चेकलीकर भाऊराव कोळीकर अमरभाव राजूळकर आणि भीमराव खेराव आणि या कार्यक्रमानिमित्त आम्ही एक एक नांदेड मधले आणि बाहेरचे जे काही आमच्या महाविद्यालयाचे गौरव पुरस्कार नेताजी सुभाष गौरव पुरस्कार देण्याचं ठरविलं आहे त्यामध्ये नाव निघाले आमचे आमचे विद्यार्थीच आहेत आणि ज्यांनी असं नांदेडमध्ये फार मोठ्या प्रमाणाचं काम केले त्या त्या कामामुळे त्यांना नांदेड भूषण अशी पदवी भेटलेली आहे तर ते असे आमचे दिलीप भाऊ ठाकूर आणि इथं नांदेडमध्ये पहिल्यानीच मधुमेहाविषयी आजकाल तर तुम्हाला माहिती आहे मधुमेह के महामारी आहे या मधुमेहाविषयी एकोणीसशे ब्याण्णव एक्क्याण्णव ब्याण्णव साली पहिले सगळे जनरल प्रॅक्टिशनर्स होते मधुमेहाची खास प्रॅक्टिस करणारे संतोष डॉक्टर संतोष मालपाणी यांना आणि तिसरं पारितोषिक मल्हार म्हणून तर त्यांनी ज्या एआय वर अप्रतिम के काम केलेलं आहे की त्यांना आंतरराष्ट्रीय पुरस्कार भेटलेले आहेत त्यांच्या दोन पुस्तकाला ते बऱ्याच जणांना माहीत नाही पण हे फार मोठं काम आहे त्यांचं त्या युगामध्ये त्यांना सुद्धा हे पुरस्कार द्यायचं ठरवलेलं आहे आणि चौथा पुरस्कार डॉक्टर मुकुंद करंबळेकर सुप्रसिद्ध स्त्री लोक म्हणून एक ज्येष्ठ नाट्य कलावंत आहेत ते जळगाव जळगाव जळगावचे आहेत आणि त्यांचं काम फार मोठं आहे तर त्या कामाची दखल घेऊन आम्ही ज्या चार पारदर्शक त्या दिवशी देणार आहोत तरी आपण सर्व पत्रकार बंधूंना आम्हाला सहकार्य करावं आणि लोकांपर्यंत जास्तीत जास्त या कार्यक्रमाची याची माहिती करून यांना कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी ही तुम्हाला सगळ्यातून अपेक्षा आणि विनंती